शी करायला कुठे जायचं? कुठे जायचं? कुठे जायचं?
बाथरूम.
ओले बापले, व्हेरी गुड बेटू, व्हेरी गुड. तुमचाही मुलगा तुम्हाला किंवा तुमचीही मुलगी तुम्हाला सांगेल की शी करायला कुठे जायचं आहे आणि त्याला potty training कसं करायचं आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आता तुम्ही मला सांगा की तुम्हाला काय वाटतं, तुम्ही potty training बाळाची चालू केली आहे की नाही चालू केली? त्याचं उत्तर असं आहे की ज्याही पॅरेंट्सनी आपल्या बाळाचं toilet training चालू केलं आहे त्यांनी कळत नकळत आपल्या बाळाची potty training पण चालू केलेली आहे. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे ऐकणार आहोत, इथे बघणार आहोत की potty training कशी चालू करायची आहे, केव्हा चालू करायची आहे आणि आपल्या बाळाला कसं ट्रेन करायचं आहे. आता तुम्हाला हा प्रश्न पडलेला असेल की पोटी ट्रेनिंगचा टॉयलेट ट्रेनिंगशी काय संबंध आहे? तर संबंध आहे, पण तो सांगण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा की जेणेकरून तुम्हाला अशी माहिती मिळत राहील. आता जेव्हा बाळाला तुम्ही 6 महिन्यानंतर toilet training स्टार्ट करता तेव्हा जेव्हाही तुम्ही बाळाला <clears throat> सू करायला बाथरूममध्ये घेऊन जाता तेव्हा ते त्याचं एक रुटीन बनतं की बाथरूममध्ये जायचं आणि सू करायचं. पण तेव्हाच जर त्यांनी सूसोबत पोटी करायला स्टार्ट केलं, कारण की स्टार्टिंगला बाळ जे असते हे उभ्यानेच पोटी करत असतं, त्याच्यामुळे सू करायसोबत त्यांनी पोटी करायला स्टार्ट केलं की हळूहळू तेही त्याचं रुटीन बनेल की पोटी हे बाथरूममध्ये जाऊनच करायचे. मी माझ्या मुलीबद्दलचा अनुभव तुम्हाला सांगते आहे की माझी मुलगी 6 महिन्याची झाल्यानंतर मी तिला toilet training चालू केलेलं होतं. आता जेव्हा मी तिला toilet training चालू केलं तर रोज सकाळी जेव्हा मी तिला घेऊन जायची टॉयलेटसाठी तर तिचं रुटीन झालेलं की ती सकाळी गेल्यानंतर सू करायची बाथरूममध्ये. पण काही दिवसांनी असं झालं की ती सकाळी सूसोबत शी पण करायची <clears throat> आणि मग ते तिचं रुटीन झालं की सकाळी ती सूसोबत शी करायची. काही दिवसानंतर असं झालं की ती सकाळी सूसोबत शी नाही करायची. मग म्हटलं आता हिला कसं ट्रेन करायचं? <clears throat> मग माझ्या लक्षात आलं की तिचं रुटीन थोडं चेंज झालेलं होतं. ती दुपारी आता जेव्हा झोपून उठल्यानंतर मी तिला सू करायला घेऊन जायची बाथरूममध्ये तेव्हा ती सुईसोबत आता पोटी करायची. सो मुलांचं जे असतं रुटीन असं बदलत असतं. ते एक आई म्हणून किंवा एक पॅरेंट्स म्हणून आपल्याला ऑब्झर्व करावं लागेल आपल्या बाळाचं रुटीन आणि त्यानुसार आपल्याला त्याला potty training द्यावं लागेल. आणि मग एकदा आपल्याला बाळाचं रुटीन कळलं की आपण त्यानुसार त्याला potty training स्टार्ट करू शकतो. सो पण असं नाही की मग बाळ potty training चालू झाली की प्रत्येक वेळेस बाळ बाथरूममध्येच जाऊन पोटी करेल. कारण की 6 महिन्यात ते 1 वर्षामधले जे बाळ असतात ना, ते दिवसातून 2-3दा पोटी करतात. सो मेनली काय होते की 6 महिन्यानंतर जे आहे बाळ फक्त आईच्या दुधावर नसतं. आता त्याला वरचं जेवण चालू केलेलं असतं आणि वरचं जेवण चालू केल्यामुळे त्याला कधी पचतं, कधी पचायला जड जातं. तर सो दिवसातून तो 2 ते 3दा नॉर्मल असतं ते त्यांचं पोटी करणं. सो तो 2 ते 3दा पोटी करतात. मग आपण हे कसं डिसाईड करायचं की आता त्याला कोणत्या वेळेस घेऊन जायचं, हे फक्त तुम्ही त्याचं रुटीन बघून त्याला potty training देऊ शकता. म्हणजे मी 6 महिन्यानंतर बाळाचं potty training चालू केलं याचा अर्थ असा नाही की माझ्या मुलींनी घरात कधी संडास केली नाही. ऑब्व्हियसली तिने घरात शी केलेली आहे आणि पॅरेंट्स म्हणून आम्ही ती साफ केलेली आहे आणि ऑब्व्हियसली पॅरेंट्स म्हणून तुम्हालाही तुमच्या बाळाची शी साफ करावेच लागली आहे, करावेच लागेल. सो माझं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की घरात बाळ शी करेल, आपल्याला ते साफ करावं लागेल. आपण त्यावेळेस त्याला ओरडू शकत नाही, त्याला त्यावेळेस रागवू शकत नाही, कारण की ते समजण्यापलीकडे आहे, त्यांना ते नाही कळणार. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग हा आहे की बाळाला माहितीच नाही की कुठे जाऊन संडास करायची आहे. आणि दुसरं मुख्य कारण म्हणजे तुमचं बाळ आता तुम्हाला सांगू शकत नाही की त्याला शी लागली आहे, त्याला सू लागली आहे. म्हणून जेव्हाही बाळ आपला घरात शी करत असेल, घरात जेव्हा संडास करत असेल, आपल्याला त्याला न रागवता, न ओरडता त्याला उचलून बाथरूममध्ये घेऊन जायचं आहे आणि त्याला सांगायचं आहे की बाळा तुला इथे येऊनच शी करायची आहे, इथे येऊनच तुला पोटी करायची आहे. आणि असं करूनच त्याला हळूहळू बाथरूममध्ये येऊन पोटी करायची सवय लागणार आहे. आता बघा, मूल चांगलं बसायला लागलंही असेल तुमचं, पण तरीही तुम्ही तो बाथरूममध्ये येऊन पोटी करतही असेल, पण तरीही तो अगदी potty training स्टार्ट केल्यापासून अगदी बसूनच संडास करणार नाही. कारण की लहान बाळाला स्टार्टिंगला उभे राहूनच प्रेशर येत असतं पोटी करायचं. म्हणून जरी तुम्ही त्याच्यासाठी <clears throat> खूप चांगली मार्केटमधून toilet seat आणलेली असेल, पण तो लगेच बसून पोटी करायला लागला. तुम्ही खूप जास्त त्याला टॉयलेट सीटवर बसून पोटी करायला फोर्स करू नका. तुम्ही त्याला टॉयलेट सीटवर बसायला सांगा, तो बसेल, उभा होईल, मग अजून बसेल, करू द्या असं. हळूहळू सवय लागेल आणि मग तो बसून करेल. कधी काय होईल, तो बसून पोटी करेल, अजून उभा होऊन पोटी करेल. सो असं स्टार्टिंगला असं होत राहील, ते असं होऊ द्या, मग हळूहळू बनेल त्याची सवय. त्याला सांगा की बेटू तुला बसून पोटी करायची आहे, तुला बसून पोटी करायची आहे. एकदा त्याला बसून पोटी करायची सवय झाली की तो नंतर कधीच उभ्याने पोटी करणार नाही, तो नेहमी बसूनच पोटी करेल. हे बाळाला बसून पोटी करणं हे आपल्याला बाळाला शिकवावं लागेल.
आणि त्यालाही शिकावं लागेल आणि शिकायसाठी आपल्याला त्याला वेळ द्यावा लागेल. जेव्हा आपण त्याला वेळ देऊ तर तो नक्कीच शिकेल. आता आपण बोलूया मार्केटमध्ये अवेलेबल असलेल्या टॉयलेट सीटबद्दल. आता तुम्हाला माहिती आहे की toilet seat आहे खूप प्रकारच्या मार्केटमध्ये मिळतात. सो आजकाल जे आहे प्रत्येक घरामध्ये वेस्टर्न कमोड आहे, तर वेस्टर्न कमोडवर ठेवण्यासाठी toilet seat अवेलेबल आहे आणि इतर जसं की खुर्चीसारखे toilet seat सुद्धा अवेलेबल आहे. आता तुम्हाला जे सोयीचे आहे तसे toilet seat तुम्ही आपल्या बाळासाठी घ्या, जेणेकरून तुम्हाला बाळाला बसून potty करायची ट्रेनिंग द्यायला ते सोपं होईल आहे. आता टॉयलेट सीटबद्दल मी इथे एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की टॉयलेट सीटची जी जागा आहे ते तुम्हाला फिक्स करायची आहे की जेणेकरून बाळाला ती सवय झाली पाहिजे की तिथे जाऊनच बाथरूममध्ये तिथे जाऊनच potty करायची आहे. त्याला कन्फ्यूज होण्याची गरज नाही की कधी toilet seat बाहेर आहे, कधी toilet seat आतमध्ये आहे, त्याच्यामुळे बाळ कन्फ्यूज होईल. म्हणून टॉयलेट सीटची जागा फिक्स करणं हे महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट अशी म्हणजे की toilet seat जर तुम्ही आत बाहेर कराल तर बाळही तेच करेल आणि ते टॉयलेट सीटमध्ये potty करण्याच्या ऐवजी तर toilet seat आत बाहेर करण्यामध्ये तो जास्त बिझी होईल. जसं आपण बाळाला टॉयलेट ट्रेनिंगच्या वेळेस हे शिकवतो आहे की बेटू जसं तुला सू लागेल आईला बाबाला सांगायचं आहे, त्याच प्रकारे तुम्हाला इथे सुद्धा बाळाला सांगायचं आहे की बेटू जेव्हा तुला potty लागेल, ॲक्च्युली potty हा शब्द माझ्या मताने खूप मोठा आहे. सो मी तरी माझ्या बाळाला शी लागलं, मराठीमधला आपला जो शब्द आहे शी लागणे, तो मी तिला शिकवला आहे. मी तिला सांगितलंय की बेटू जेव्हाही तुला शी लागेल तू आई बाबाला सांगायचं आहे, जेणेकरून तुला आई बाबा बाथरूममध्ये घेऊन जातील आणि तुला बाथरूममध्ये तुझ्या टॉयलेट सीटवर तुला potty करायला मिळेल. सो तुम्हालाही तुमच्या बाळाला हे म्हणजे छोटा शब्द शिकवण्याचा फायदा असा आहे की स्टार्टिंगला एक तर बाळ बोलू शकत नाही, बोलायला चालू करतं तरी तो अर्धा तुटक शब्द बोलतो. आता शी हा शब्द इतका छोटासा आहे की बाळ थोडे थोडे शब्दही जेव्हा बोलायला लागेल तर हा शब्द तो लवकर शिकेल आणि जर बाळ लवकर शिकेल तर बाळ तुम्हाला लवकर सांगेल. त्यात तुमचाही फायदा आहे आणि बाळाचाही फायदा आहे. म्हणून म्हटलं की छोटा शब्द शिकवा जेणेकरून बाळाला सोपं जाईल. आता जेव्हाही बाळ टॉयलेट सीटवर जाऊन potty करेल, बाथरूममध्ये जाऊन potty करेल, तेव्हा इथे सुद्धा तुम्हाला बाळाची टॉयलेट ट्रेनिंगमध्ये जसं आपण बाळाची स्तुती करतो इथे सुद्धा तुम्हाला बाळाची स्तुती करायची. बाळासाठी क्लॅप करायचा आहे, त्याला व्हेरी गुड म्हणायचं आहे. प्लस तुम्ही बाळाला काही रिवॉर्ड पण देऊ शकता, तुम्ही त्याला काही गिफ्ट पण देऊ शकता जेव्हा तो बाथरूममध्ये जाऊन टॉयलेट सीटवर potty करतो. सो रिवॉर्डमध्ये तुम्ही त्याला चॉकलेट, बिस्किट, मोबाईल हे नाही द्यायचं आहे. तुम्हाला बाळाला असं काहीतरी द्यायचं आहे की ज्यामधून त्याला आनंद मिळेल आणि त्याच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी सुद्धा मदत होईल. सो तुम्हाला बाळाला घरी बनवलेला मेव्याचा लाडू, मखाना किंवा फळ किंवा एखादी पेंटिंगचं पुस्तक किंवा एखादी चित्राचं पुस्तक असं द्यायचं आहे की जेणेकरून त्यातून त्याला काहीतरी अजून नवीन शिकायला. आता potty training ही सुद्धा एक टाइम टेकिंग प्रोसिजर आहे. सो इथे सुद्धा पॅरेंट्सला जे आहे पेशन्स ठेवायची खूप गरज आहे, कारण की बाळ सांगता येणार नाही आहे आणि दिवसातून 2-3दा त्याला पोटी होणार आहे, म्हणून तो कधी ना कधी घरात पोटी करणार आहे आणि पॅरेंट्स म्हणून ती आपल्याला क्लीन करावं लागणार आहे. म्हणून सांगते की तुम्हाला पेशन्स ठेवायची खूप गरज आहे. फक्त इथे तुमचा हा एक फायदा आहे की टॉयलेट ट्रेनिंगमध्ये जे आहे तो वेळ लागतो, पण potty training टॉयलेट ट्रेनिंगच्या कंपॅरिझनमध्ये लवकर होत असते. आता इथे अजून एक दुसरी गोष्ट अशी आहे की कुणाचं बाळ लवकर शिकेल, कुणाचं बाळ उशिरा शिकेल, कुणाचं बाळ लवकर सांगेल, कुणाचं बाळ उशिरा सांगेल. सो तुम्ही घाई करून चालणार नाही किंवा आपल्या बाळाचं दुसऱ्या बाळाशी कंपॅरिझन करून तुम्हाला चालणार नाही आहे. तुम्हाला पेशन्स ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. माझी मुलगी 15 महिन्याची झाली तेव्हा ती कम्प्लिटली potty ट्रेन झालेली होती. 15 महिन्याची माझी मुलगी ही टॉयलेट सीटवर बसून पोटी करायची आणि त्यानंतर तिने कधीही घरात पोटी केली नाही. तिने नेहमी आम्हाला सांगितलं की तिला पोटी आलेली आहे. फक्त फरक हा आहे की ती शीला पण मोस्ट प्रोबेबली सू म्हणूनच सांगते, तर ते आम्हाला तिच्या रुटीननुसार आम्हाला ओळखावं लागतं की हिला सू लागली आहे की शी लागली आहे. पण फक्त फरक इतकाच आहे की जेव्हा तिला शी लागली असते ते ती बिलकुल हात पकडून पकडून तुम्हाला बाथरूममध्ये घेऊन जाते, तेव्हा तुम्हाला समजतं की नाही, हिला शी लागलेली आहे नक्की. सो तुमच्याही मुलाबाबत किंवा तुमच्याही मुलीबाबत असं घडत असेल तर तुम्हाला ते त्यांच्या रुटीननुसार किंवा तुम्हाला त्या आपल्या मुलानुसार ते त्यांची सवय समजून घ्यावं लागेल. toilet ट्रेनिंगमध्ये आपण नेमकं काय करतो किंवा potty ट्रेनिंगमध्ये आपण नेमकं काय करतो? सो टॉयलेट ट्रेनिंगमध्ये बेसिकली आपण बाळाच्या ब्लॅडर आणि ब्रेन यांना ट्रेन करतो आहोत. ब्लॅडरला असं ट्रेन करायचं आहे की 1.5 ते 2 तासानंतर बाथरूममध्ये जाऊन त्याने सू केली पाहिजे. सो जेव्हाही त्याचं 1 ते 1.5 तासानंतर ब्लॅडर फुल होईल बाळाचं, तेव्हा त्याच्या ब्रेनला हे कळलं पाहिजे की त्याला आता बाथरूममध्ये जाऊन सू करायची आहे. सो इथे आपण ब्लॅडर आणि ब्रेन ट्रेन करत आहोत. तसंच आपण potty ट्रेनिंगमध्ये बाळाला त्याच्या बॉवेल आणि ब्रेन ह्याला ट्रेन करत आहोत की जेणेकरून त्याच्या बॉवेलला ट्रेन करायचं आहे की त्यांनी सकाळी किंवा जे त्याचं रुटीन वेळ आहे तेव्हा त्याने बाथरूममध्ये टॉयलेट सीटवर जाऊन पोटी करायची आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. जर तुमच्याकडे काही नवीन ट्रिक असेल तीही मला नक्की सांगा. जे काही प्रश्न असतील तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.